स्वच्छता असेल तर समृद्धी निर्माण होते, प्रगती होते. मात्र बेंबळी गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अस्वच्छता असल्यामुळे बेंबळी गावाची प्रगती झाली नसावी. हीच बाब ओळखून बेंबळीतील अनेक युवकांनी आपला व्यक्तिगत अभिनिवेश बाजूला ठेवून स्वच्छतेचा जागर निर्माण केला आहे. क्लीन अँड ग्रीन बेंबळी निर्माण करण्यासाठी सर्वजण झोकून काम करत आहेत. गेल्या बावीस आठवड्यापासून दर रविवारी आपल्या जीवनातील चार तास अमूल्य वेळ ते स्वच्छतेसाठी देत आहेत. आज त्यांच्या या प्रयत्नाला यश मिळत आहे. सर्वत्र अनेक युवक, सर्व स्तरातील युवक त्यांच्याशी जोडले जात आहेत. यामुळे गावामध्ये एक स्वच्छतेचे वारे वाहू लागले आहे. त्यांच्या या कार्यामध्ये आता सर्वांनी सहभागी होऊन स्वच्छ स्वच्छतेचा एक नवीन जागर, एक नवीन आदर्श निर्माण करण्याची गरज आहे. कदाचित हाच आदर्श आणि हीच उपलब्धी गावच्या विकासासाठी कारणीभूत ठरू शकेल. त्यांच्या या कार्याला आमच्या लाख लाख शुभेच्छा.